Audio Jungle. Audio Jungle.
श्रीमद भागवत कथा व रामकथेचे सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने आयोजन. भोकर, नांदेड जिल्ह्यातील भोकर शहरात सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याही वर्षी श्री गणेश उत्सवात दहा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान श्रीमद भागवत कथा सकाळी अकरा ते दोन वाजता होणार आहे. भागवत कथा प्रवक्ते श्री हरिभक्त नारायण गजानन बाबा कळमनुरीकर हे करणार आहेत. रामकथेचे प्रवक्ते परमपूज्य बालयोगी आचार्य चैतन्य स्वामी हे सायंकाळी सात ते दहा वेळेत रामकथेचे प्रवचन करणार आहेत. सायंकाळी पाच या वेळेत आरोग्य शिबिर. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महंत प्रभाकर बाबा कपाटे यांचे व्याख्यान दुपारी तीन ते पाच या वेळेत होईल. सोळा सप्टेंबर रोजी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत ठाकरे यांचे व्याख्यान. दररोज दुपारी दोन ते सायंकाळी सातपर्यंत महाप्रसाद. दररोज सकाळी सहा ते सात या वेळेत आर्ट ऑफ लिव्हिंग शिबिर. दुपारी दोन ते पाचच्या दरम्यान रुद्रपूजा. सायंकाळी सहा ते सात सामुदायिक प्रार्थना. दररोज सायंकाळी साडेसहा वाजता प्रजापती ब्रह्मकुमारी विश्वालय विश्वविद्यालय केंद्र, गंदेवार कॉलनी, भोकर यांचे अध्यापक आध्यात्मिक प्रवचन होईल. या कार्यक्रमाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घेण्याचे आवाहन सार्वजनिक गणेश मंडळ भोकर यांनी केले आहे. पहा सविस्तर वृत्त.
वीस रोजी स्थापना झालेली आहे. नवसाला पावनाला ग पावणारा गणपती आहे. आंध्रा, महाराष्ट्र, कर्नाटक दुरून दुरून लोक आपल्या गणपतीला येतात. नवसाला पावणार मग इथं मडू बांधल्या जातो बाहेर. लाखो पब्लिक अन्नदान सुद्धा इथं केले जातो. लाख लाखो पब्लिक दुरून पायीसुद्धा चालत येतात आपल्या इथं. नवसाला पावणारा गणपती आहे. काही दिवसापूर्वी या गावावर रोगराई आली होती. जशी स्थापना झाली तसं आहे रोगराई निघून गेलेली आहे. नवसाला पावणारा गणपती आहे.